Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Equivalent. Equivalentचा मराठीत अर्थ किंमत, राशी, अर्थ, महत्त्व वगैरेमध्ये समान, तुल्यबळ, बरोबरचा, पर्यायी, तोडीचा, समतुल्य, भूमितीमध्ये समरूप होत आहे. Equivalentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, 8 kilometers is roughly equivalent to 5 miles. दुसरा वाक्य आहे, This word has no equivalent in English. तिसरा वाक्य आहे, This qualification is the equivalent of a degree. चौथा वाक्य आहे, The new regulation was seen as equivalent to censorship. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.